सरकारी नोकरी मिळवायची तर आहे, पण त्यासाठी नेमक्या कोणत्या परीक्षा असतात याची फार माहिती नाही. 10वी 12वी तसंच Graduation करत असतानाच AIच्या काळातील या अस्थिरतेमुळे स्थिर अशी सरकारी नोकरी मिळवायची इच्छा आहे, पण UPSC, MPSC, banking, defence अशा नेमक्या कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतात, त्याची तयारी कशी करायची असते याबद्दल फार काही माहिती नाही. असं असेल तर नक्की सहभागी व्हा Chanakya Mandal परिवारच्या विशेष ऑनलाईन करिअर मार्गदर्शनपर मेळाव्यामध्ये. हा मेळावा येत्या बुधवारी 7 मेला ऑनलाईन स्वरूपामध्ये होणार आहे. या मेळाव्यामध्ये मी तुमच्याशी बोलणार आहे भारतातील विविध शासकीय पदांसाठीच्या स्पर्धा परीक्षांविषयी. तसेच याच मेळाव्यामध्ये IAS officer Shri Avinash Dharmadhikari sir तुमच्या सगळ्यांशी बोलणार आहेत स्पर्धा परीक्षांद्वारे करिअर घडवण्यासाठी काय करायला पाहिजे यासाठी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. हा मेळावा निःशुल्क आहे, पण नाव नोंदणी मात्र आवश्यक आहे. नाव नोंदणीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून फॉर्म भरा. चला तर मग नक्कीच भेटूया आणि या प्रवासासाठी योग्य अशी सुरुवात करूया.